नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. यंदाचा कुंभमेळा एवढा विशेष का आहे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तब्बल 144 वर्षानंतर घडून आलेल्या या दुर्मिळ संयोगामुळे यंदाचा महाकुंभमेळा विशेष आहे. प्रयागराजमध्ये 13 जानेवारी 2025 पासून महाकुंभमेळा सुरू झाला आहे आणि यावेळचा महाकुंभ विशेषतः 144 वर्षानंतर आलेल्या दुर्मिळ खगोलीय योगायोगामुळे खूप महत्त्वाचा आहे. प्रयागराजमध्ये महाकुंभमेळा 2025च्या आयोजनाला ऐतिहासिक महत्त्व आहे. हा महाकुंभ विशेषतः 144 वर्षानंतर होत आहे आणि यावेळी होणारा दुर्मिळ खगोलीय संयोग याला आणखी खास बनवतो. महाकुंभ हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो संपूर्ण समाजासाठी आध्यात्मिक प्रगतीची संधी आहे. हा महाकुंभ इतर कुंभमेळ्यांपेक्षा वेगळा आणि महत्त्वाचा का आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. कुंभमेळा आणि महाकुंभ यांचे पौराणिक महत्त्व. हिंदू धर्मात कुंभमेळा दर 12 वर्षांनी 4 पवित्र स्थळांवर आयोजित केला जातो. हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि प्रयागराज. त्रिवेणी संगम. सूर्य, चंद्र आणि गुरु या ग्रहांच्या विशेष स्थितीमुळे या ठिकाणी या मेळ्यांचं आयोजन केलं जातं. कुंभ म्हणजे कलश आणि ज्योतिषशास्त्रानुसार बृहस्पती कुंभ राशीत प्रवेश करतो तेव्हा कुंभमेळा भरतो. पौराणिक कथेनुसार याचा संबंध समुद्रमंथनाशी देखील आहे, ज्यामध्ये अमृत मिळतं असं म्हटलं गेलं आहे. महाकुंभ 2025चा विशेष योगायोग. महाकुंभ 2025 विशेष आहे कारण तो 144 वर्षानंतर होत आहे. दर 12 वर्षांनी एक सामान्य कुंभमेळा आयोजित केला जातो, परंतु 12 कुंभमेळ्यानंतर म्हणजे 12 गुणिले 12 बरोबर 144 वर्ष महाकुंभ आयोजित केला जातो. यावेळी सूर्य, चंद्र, शनी आणि गुरु या ग्रहांचा दुर्मिळ आणि शुभ संयोग होत आहे. यावेळीची खगोलीय स्थिती समुद्रमंथनाच्या काळाशी जोडलेली आहे, त्यामुळे ते अधिक पवित्र होते. गुरु मकर राशीत आणि सूर्य आणि चंद्र इतर शुभस्थानी असताना महाकुंभाच्या काळात ग्रहांच्या स्थितीत विशेष बदल होतो. हा संयोग 144 वर्षातून एकदा येतो.
आणि तो शुभ, दिव्य आणि अद्भुत मानला जातो. या योगाच्या प्रभावामुळे महाकुंभात स्नान आणि उपासना केल्याने विलक्षण पुण्य प्राप्त होते. महाकुंभात शाही स्नानाचं महत्त्व. महाकुंभाचे सर्वात खास आकर्षण म्हणजे शाही स्नान, जे विशेष ग्रहस्थितीमध्ये आयोजित केलं जातं. यावेळी लाखो भाविक त्रिवेणी संगमात स्नान करतात आणि पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रार्थना देखील करतात. शाही स्नानादरम्यान ग्रहांची स्थिती आणि धार्मिक मंत्रांचा जप भक्तांना आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग दाखवतो. या वर्षीचा महाकुंभ आणखीनच विशेष आहे, कारण तो समुद्र मंथनाशी एकरूप झाला आहे. या मंथनामुळे पृथ्वीवर विशेष ऊर्जा अवतरते. त्यावेळी ही जत्रा अधिक पवित्र आणि दिव्य बनते. महाकुंभात स्नान केल्याने पापांचा नाश तर होतोच, शिवाय माणसाला मोक्षप्राप्तीही होते. महाकुंभ हा केवळ आध्यात्मिक सोहळा नसून समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचं कामही करतो. येथे विविध संत, महात्मे आणि साधू एकत्र येऊन चिंतन आणि मनन करतात, ज्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक सौहार्दाची देवाणघेवाण होते. महाकुंभ आयोजित करणं हा केवळ भारतातीलच नव्हे तर परदेशातील भाविकांसाठीही एक महत्त्वाचा अनुभव आहे. विशेषतः ऋषी, योगी आणि साधक जेव्हा त्यांच्या साधना आणि ध्यानात मग्न राहतात, तेव्हा त्यांच्यासाठी महाकुंभ आयोजित केला जातो. हा काळ समाजासाठी आध्यात्मिक प्रगती, प्रबोधन आणि धर्मप्रसाराचीही संधी आहे. महाकुंभात लाखो भाविक, संत आणि महात्मे सहभागी होतात आणि या काळात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमही होतात. माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.